सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत मी तुमच्यासोबत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. मला कराडच्या जनतेने भरभरून प्रेम दिले. कराड दक्षिणच्या मातीच्या उपकाराची परतफेड करण्याची मला संधी मिळाली व या संधीतून तुमच्या सर्वांच्या एकत्रित बळावर कराडची वेगळी ओळख निर्माण करण्यात यश आले. लोकसभेनंतर लगेचच चार महिन्यात निवडणूक चित्र असे वेगळे दिसेल यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. परंतु आपण लोकशाहीवर विश्वास ठेवून मिळालेला निकाल स्वीकारला. परंतु राज्यातील वातावरण हे एकंदरीत प्रक्रियेबाबत संशयाचे आहे. निवडणूक हार जीत होतेच, परंतु सरसकट राज्याचाच निकाल इतका एकतर्फी लागणे सर्वसामान्य मतदारांच्या मनात संशय निर्माण करणारे आहे. यामुळे निवडणूक आयोगाने जनतेच्या मनातील संशय दूर करणे अपेक्षित आहे. विचार सोडून पळून जाण्याचे काम खरा कार्यकर्ता करत नाही. विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण लढलो. पुढील काळ कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा आहे. त्या निवडणुकांना सामोरे जाण्याचा गंभीर विचार करणे गरजेचे आहे. मी तुमच्यासोबतच ठामपणे उभा आहे. चार महिन्यात अनेक घडामोडी होतील. राज्य सरकारचे कृत्य उघडकीस आल्यानंतर कदाचित लोक विचार बदलतील, असे प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. जिल्ह्यात महामार्गावरील उड्डाणपुलांच्या कामांसाठी खासदार उदयनराजे भोसले यांचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा. उंब्रज येथून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर सध्याच्या भराव पुलाऐवजी भागनिहाय पारदर्शी पूल उभारावा, तसेच खंडाळा शिरवळ या दोन्ही ठिकाणी सेवा रस्त्यांच्या रुंदीकरणासह नवीन फ्लायओव्हर बनवण्यात यावा. या ठिकाणी सेवा रस्त्यांवर ड्रॉप अँड पिकअप पॉईंट करावा. नागठाणे येथे फ्लायओव्हरच्या खाली प्रस्तावित असणारा अंडरपास मोठा करावा. वाहतूक आणि नागरिकांच्या दृष्टीने अत्यावश्यक असलेल्या या कामांना सर्वोच्च प्राधान्य देत कार्यवाही करावी, अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय परिवहन व रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली. रिपाईचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफली बजाव आंदोलन. परभणी येथील घटनेची एस I T मार्फत चौकशी करण्याची केली मागणी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या पोलिसांच्या मारहाणीमुळे लॉकअपमध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची एस I T मार्फत चौकशी करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफली बजाव बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. राज्य सरकार या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देत नसल्याचा आरोप रिपाईचे राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हळ व कोरेगाव तालुकाध्यक्ष निखिल बोतालजी यांनी केला. ऊस दर जाहीर करण्यासाठी सोमवारपर्यंत मुदत. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात कारखाने शेतकरी संघटनांची संयुक्त बैठक संपन्न. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन आणि साखर कारखान्याचे व्यवस्थापन व शेतकरी संघटनेची संयुक्त बैठक दिनांक अठरा डिसेंबर रोजी पार पडली. यावेळी रेठरे बुद्रुक येथील यशवंतराव चव्हाण मोहिते साखर कारखाना आणि जयवंत शुगर्स या कारखान्यांनीच तीन हजार दोनशे रुपये दर जाहीर केला आहे. इतर कारखान्यांनी दराची स्थिती सांगत लवकरच निर्णय जाहीर करू असे सांगितले. त्यावर जिल्हाधिकारी यांनी सोमवारी बैठक लावली असून त्या दिवशी दर जाहीर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. वडूज तालुका सातारा ग्रामस्थांचा महावितरणच्या सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात ग्रामसभेत ठराव. वडूज तालुका सातारा येथील सार्वजनिक प्रयोजनासाठी महावितरण कंपनीच्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचे काम मागील दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांनी बंद पाडले. या प्रकल्पाच्या विरोधात ग्रामस्थांनी बुधवारी ग्रामसभा बोलावत प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे आणि गावच्या जागेत हा प्रकल्प होऊ नये असा एकमुखी ठराव वडूद ग्रामपंचायतीच्या वतीने बहुमताने करण्यात आला. सौर ऊर्जा ग्राम प्रकल्पाबाबत ग्रामसभा असल्याचे संबंधित अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी सांगितले होते व ग्रामसभेला उपस्थित राहावे अशी विनंती केली होती, परंतु प्रकल्प अधिकारी ग्रामसभेला उपस्थित राहिले नाहीत. संबंधित कामाच्या मक्तेदाराकडून ग्रामस्थांना अरेरावी दमदाटीची भाषा केल्याचे समजते. सदरच्या प्रकल्पामुळे भौगोलिक परिस्थितीमध्ये बदल होऊन नैसर्गिक ओढ्याच्या प्रवाहामध्ये बदल होऊन शेजारील प्राथमिक आरोग्य केंद्र व रस्त्यावर पावसाचे पाणी येऊन दुर्घटना होऊ शकते. तसेच गावच्या वतीने त्या जागेत शेतकरी उत्पादन कंपनी टाकण्याचा विचार आहे आणि जेवढी जागा शिल्लक आहे त्या शिल्लक डोंगरी जागेत पर्यावरणकरता वृक्षारोपण करण्याचे नियोजन असल्याचे ग्रामस्थांनी यावेळी सांगितले. सदरचा प्रकल्प रद्द न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. पैसे देण्यास नकार दिल्याने विलासपूर सातारा येथील अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार. एका अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार केल्याप्रकरणी चार जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सोळा डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास देगाव फाटा सातारा येथे पैसे देण्यास नकार दिल्याने अजय राहुल नलावडे राहणार विलासपूर सातारा या अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार केल्याप्रकरणी वेदांत जेरी, अजिंक्य डांगे, युवराज चव्हाण, साहिल गौतम रणदिवे राहणार आकाशवाणी झोपडी सातारा यांच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उंब्रज येथे घरफोडी, सतरा तोळे सोन्याचे दागिने लंपास. उंब्रज तालुका कराड येथील ग्रामपंचायतीच्या पाठीमागे असलेल्या बंद बंगल्याच्या मागील दरवाजा अज्ञात चोरट्यांनी फोडून बंगल्यात घुसून कपाटातील सुमारे बारा लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची नोंद रात्री उशिरा उंब्रज पोलीस ठाण्यात करण्यात आली. उंब्रज बाजारपेठेतील प्रसिद्ध भांडे व्यावसायिक मोहरे यांचा ग्रामपंचायत इमारतीच्या पाठीमागे बंगला आहे. दरम्यान मोहरे कुटुंबीय कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले असता मंगळवारी रात्री मोहरे कुटुंबीय राहते घरी आल्यानंतर सदर चोरीचा प्रकार उघडकीस आला. यावेळी बंगल्याच्या पाठीमागून स्वयंपाकघराचा दरवाजा उचकटून अज्ञात चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश करून खोलीतील कपाटातील सोन्याचे दागिने, कोल्हापुरी साज वगैरे सतरा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. कराड येथील शिवशंकर पतसंस्थेतील अपहार प्रकरणी महिला कर्मचाऱ्यास पुणे येथे छापा टाकून अटक. कराड येथील शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्थेतील तेरा कोटी नऊ लाख शहाण्णव हजार रुपयांच्या ठेवी गिळंकृत करत अपहार केल्याप्रकरणी एका महिला कर्मचाऱ्यास अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर पुणे येथे छापा टाकून पतसंस्थेच्या एका संचालकास ताब्यात घेत त्यास बुधवारी रात्री कराडमध्ये आणण्यात आले असून त्यास रात्री अटक होण्याची शक्यता आहे. बुधवारी पतसंस्थेच्या एका महिला कर्मचाऱ्यास अटक करण्यात आली असून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्या संशयित महिलेस एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. एका संचालकास पुण्यातून ताब्यात घेत त्यास रात्री कराड शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. त्याच्याकडे चौकशी सुरू असून त्यास उशिरा रात्री अटक केली जाणार असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. करंदोशी तालुका सातारा येथून दुचाकीची चोरी. करंदोशी तालुका सातारा येथील गणेश मंदिराजवळील मोकळ्या जागेत लावलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. ही घटना दहा डिसेंबर रोजी दहा ते बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद बोरगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद नितीन मधुकर निकम यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे जिल्ह्यात थंडीची लाट.
आणखी काही दिवस थंडीची लाट राहण्याची शक्यता, तब्येतीची काळजी घेण्याचे आरोग्य विभागाचे आवाहन. जिल्ह्यात सध्या दिवसेंदिवस तापमानाचा पारा चांगलाच खाली घसरत चालला आहे. त्यामुळे जिल्ह्यात थंडीची लाट वाढली आहे. उत्तरेकडे थंड वाऱ्याचा जोर वाढल्याने जिल्ह्यात कडाक्याची थंडी पडली आहे. उत्तरेकडे वाढत्या शीतलहरीमुळे जिल्ह्यात पुढील काही दिवस कडाक्याची थंडी राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यातून स्वतःचा व कुटुंबातील सदस्यांचा बचाव करण्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. थंडीची लाट किंवा शीतलहर ही हवामानी घटना आहे. यामुळे हवामान सरासरीपेक्षा खूप कमी होते. उच्च वेगाच्या थंड वाऱ्यांचा अनुभव येतो, ज्यामुळे हवामान प्रत्यक्षात आहे त्यापेक्षा थंड वाटते. हे काही दिवसांपर्यंत टिकू शकते. त्यामुळे मानवी जीवन, शेती, पशुधन, वन्यजीव प्रभावित होण्याची शक्यता आहे. त्या शीतलहरींमुळे शरीराच्या तापमानावर परिणाम होतो, ज्यामुळे शारीरिक समस्या उद्भवू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने अतिजोखीम असलेल्या गरोदर महिला, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक, श्वसनाच्या आजारांच्या व्यक्ती त्यांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागातर्फे करण्यात आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.